चला लाडक्या बहिणींनो, आजचा महत्त्वाचा व्हिडिओ पाहण्यासाठी तयार राहा, कारण आजची 24 January आणि आजपासून 100% पैसे वाटप होणार आहे. आजपासून 3 दिवस सलग अनेक जिल्ह्यांमध्ये पैशांचा पाऊस पडणार आहे. महिलांना पैसेच पैसे मिळणार आहे लाडकी बहीण योजनेचे. 2100 रुपये नाही, 2100 रुपये की 1500 रुपये भेटणार आहे, पण आजपासून 26 तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे असणार आहे. याबद्दल डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आणि आज कोणते असे 10 जिल्हे आहेत की त्या 10 जिल्ह्यांमध्ये पैसे येणार आहे ते जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या. बघा, आज आपण अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. काय दिलंय बघा, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, कारण आज होणार आहे पैसे वाटप. लाडक्या बहिणींना आजपासून पैसे वाटप होणार आहे. आज 10 जिल्ह्यांची यादी देखील आली आहे. बघा, लाडकी बहीण योजनेची सुरुवात आता 2100 रुपये देत आहेत की 1500 रुपये इथपासून प्रश्न पडलेला आहे. परंतु आज 10 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. कोणते जिल्हे असणार आहे त्यांचीही नावं सांगणार आहे मी शेवटी, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बघा, पुढचं वाक्य काय आहे, सलग 3 दिवस पैसे वाटप होणार आहे. म्हणजे आज 24 तारीख, 25 तारीख आणि 26 तारीख, म्हणजे या 26 तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा असणार आहे. आतापर्यंत ज्या लाडक्या बहिणींनी पैसे घेतले त्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये बघा 26 January सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे असणार आहे. परंतु याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत 6 हप्ते मिळाले त्या वाट बघतायत 7व्या हप्त्याची, तर तो 7वा हप्ता जमा होणार आहे. ठीक आहे, आज 10 जिल्ह्यांची यादी देखील आहे, म्हणून आता सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची आणि महत्त्वाची आहे. बघा, आता महत्त्वाचे म्हणजे बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, तर लाडक्या बहिणी योजनेचं जे काय आहे पैसे वाटप होणार आहे. सर्वात पहिले आपण एक पॉईंट नोंद करून घेऊया, 2100 रुपये मिळणार आहेत की 1500 मिळणार आहेत, तर याबद्दल आता महत्त्वाची माहिती समोर आली आहे. तर बघा, लाडक्या बहिणींना आता 1500 रुपये मिळणार आहेत. किती मिळणार आहेत लाडक्या बहिणींना? आता 1500 रुपये मिळणार आहेत. कारण आर्थिक वर्ष म्हणजे फेब्रुवारी महिन्यापासून कदाचित महिलांना 2100 रुपये येतील. आता राज्य जरी आपल्याला आश्वासनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री आपले साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, यांनी आपल्याला आश्वासनं दिली होती की आम्ही निवडून आल्यानंतर तुम्हाला आम्ही 2100 रुपये देऊ.
पण कुठंतरी आता महिलांमधला जोश कमी होताना आपल्याला दिसतोय, आहे ना, कमी होताना दिसतोय. आणि आता सरकार यांच्यात अनेक वादविवाद आता चालूच राहतील, सगळ्या गोष्टी राहतील, परंतु 2100 नाही परंतु 1500 रुपये तरी ते आता सध्या तरी देत आहेत. आणि 10 जिल्ह्यांमध्ये आज वाटप देखील झालेलं आहे. बघा, सलग 3 दिवस पैसे वाटप होणार आहे, 6वा आणि 7वा हप्ता मिळणार आहे. आणि महत्त्वाची अर्धवेळ कामगार योजनाबद्दल जाणून घेणार आहोत. सोबत बघा तुम्हाला सांगतो मी, हे बघा आजपासून जे पैसे वाटप होणार आहे त्या पैसे वाटपबद्दल बघा 10 जिल्ह्यांची यादी समोर आलेली आहे. ठीक आहे, आज 10 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे आणि पैसे वाटप होणार म्हणून छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आज पैसे वाटप होणार आहे. सोबतच ठाण्यामध्ये होणार आहे, सोलापूरमध्ये होणार आहे, ठीक आहे, पुणेमध्ये होणार आहे, तसेच रायगडमध्ये होणार आहे. संभाजीनगर, ठाणे, सोलापूर, रायगड, पुणे, पालघर, आणखी याच्यामध्ये एक जिल्हा ॲड झाला तो म्हणजे नंदुरबार. असे जवळपास 10 जिल्ह्यांमध्ये आजपासून पैसे वाटप होणार आहे. आणि या 2 जिल्ह्यांमध्ये रायगड, रत्नागिरी आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी सातारा जिल्ह्याचा देखील समावेश झालेला आहे. म्हणजे या 10 जिल्ह्यांमध्ये आज पैसे येतील. आता 1500 रुपये येतील का 2100 रुपये येतील? तर बघा आज महिलांच्या खात्यामध्ये या महिन्यामध्ये तरी फक्त 1500 रुपये पाठवणार आहे आणि पुढच्या महिन्यापासून पुन्हा एकदा 2100 रुपये सुरू होऊन जातील. आता बघा हे 1500 रुपये कुणाला मिळणार आहेत? हा, काही महिलांसाठी, काही मोजक्या महिला आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाचं नियोजन, महत्त्वाची नियोजन लावून दिलेलं आहे. फक्त काहीच महिलांना, निवडक महिलांनाच पैसे घेता येणार नाही. आता नेमकं कोणत्या महिलांना पैसे घेता येणार नाही तर बघा तुम्हाला ती पण गोष्ट क्लिअर सांगतो, म्हणजे तुम्हाला समजण्यात येईल. बघा लाडक्या बहिणींनो, आता सध्याच्या कंडिशनमध्ये अनेक ठिकाणी वाद चालू आहे. वाद कशावरून चालू आहे? अनेक बहिणी या कंप्लेंटी करतायत. कुठे? केंद्र सरकारकडे. काय कंप्लेंट आहे त्यांची? तर समजा एखादी बहीण ती चुकीच्या मार्गाने म्हणजे कसं, याचं उत्पन्न 6 लाख ते 7 लाख रुपये वार्षिक उत्पन्न असून देखील ही महिना 1500 रुपये लाडकी बहीण योजनेचे घेत आहेत. असे अनेक प्रकरणं बाहेर आले आणि या प्रकरणामुळे त्यांच्या कंप्लेंटी देखील झाल्या, म्हणजे कंप्लेंट देखील झाली आणि कंप्लेंट अनेक महिलांनी कंप्लेंट केल्यानंतर या ज्या महिलांना ज्यांचं उत्पन्न 6 लाख 7 लाख रुपये होतं त्यांनी स्वतःहून अर्ज मागे घेतलं तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर त्यात स्वतःहून अर्ज बहुतेक लाडक्या बहिणींनी घेतलेला आहे.
अजून पण बघा, ही पहिली जी अट आहे त्यांची 2.5 लाख म्हणजे 2.5 लाखाच्या आत जर तुमचं उत्पन्न असेल अडचण नाही, जास्त असेल तर तुमचा अर्ज माघारी घेऊन टाका. त्याच्यानंतर सरकारी नोकरी, तुमच्या घरामध्ये जर कोणी सरकारी नोकरी असेल आणि तुम्ही जरी त्या लाडकी बहीण योजनेचे पैसे घेत असाल तर पटकन ते पैसे परत देऊन टाका किंवा आपला अर्ज बंद करून टाका. त्याच्यानंतर महत्त्वाची अट म्हणजे बघा, 2 पेक्षा जास्त महिला तुमच्या एका घरामध्ये तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फायदा घेऊ शकत नाही. फक्त 2च जास्तीत जास्त महिला फायदा घेऊ शकता. आणि जर तुम्हाला ऑलरेडी कोणतीही सरकारी पैसे जर तुम्हाला येत असेल, मग ते 1500 रुपये असू द्या, मग 1000 रुपये असू द्या किंवा 2000 रुपये असू द्या, जर सरकारी खात्यामधून तुमचा पैसे येत असेल किंवा पेन्शन वगैरे भेटत असेल 1500 पेक्षा जास्त, तर तुम्हाला या योजनेचा फायदा घेता येणार नाही आणि तुम्ही अर्ज माघारी घेऊन टाका, म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. बाकी ज्या महिला खरोखर गरीब आहेत त्यांना 100% पैसे भेटणार, काही इश्यू नाही आजपासून. ठीक आहे, हे मुद्दा क्लिअर झाला. आता बघा, मी तुम्हाला म्हटलं तो महिलांसाठी अर्धवेळ काम योजना देखील आलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला फक्त 4 तास काम करायचं आहे. 4 तास काम करून झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी महिना 15,000 रुपये मिळणार आहे. सोबत तुम्हाला जाण्या येण्यासाठी ट्रॅव्हलिंग खर्च देखील मिळणार आहे. त्यामुळे प्रति महिना 15,000 तुम्हाला कमवायचं असेल तर तुम्हाला पटापट अर्ज करायला सुरुवात करायची आहे. अर्ज तुम्हाला कुठे भेटेल? ज्या ठिकाणी सेतू कक्ष असेल, ज्या ठिकाणी सेतू कक्ष असेल त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज भेटून जाईल आणि तो अर्ज तुम्हाला भरायचा आहे. आणि तुम्ही सुद्धा प्रति महिना फक्त 4 तास काम करून 15,000 रुपये महिना कमवू शकता. ही केंद्र शासनाची आणखी महिला केंद्र शासनाची महत्त्वाची योजना येणार आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना 2 ते 4 हजार रुपये प्रति महिना मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला थोडीशी वाट बघावं लागेल. बाकी आता आणखी मिळणार महिलांना पैसे, महिलांनी पटापट आपले अर्ज करून टाकायचे आहेत. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत जय हिंद.